नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, उद्या पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी आहे. त्या निमित्ताने आपण जाणून घेऊया मुहूर्त आणि चंद्रोदयाची वेळ काय आहे ते, तसेच हे पितृपक्षातील व्रत कसे करावे त्याबद्दलसुद्धा आपण पाहणार आहोत, जेणेकरून गणपती बाप्पा आपल्यावर प्रसन्न होतील आणि विशेष म्हणजे आपल्या मुलांच्या भाग्योदयासाठी, त्यांच्या यशासाठी कुठले दोन चमत्कारिक उपाय आहेत ते या पितृपक्षात संकष्टी चतुर्थीला आपण करू शकतो, त्याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तर हा video संपूर्ण जरूर पहा आणि video पाहत असताना गणपती बाप्पा मोरया असे कमेंटमध्ये जरूर लिहा. तर म-, मंडळी, मराठी वर्षातील महत्त्वाचा मानला गेलेला चातुर्मास काळ सुरू आहे. भाद्रपद महिन्याची पौर्णिमा झाली असून आता पितृपक्ष म्हणजेच पितृ पंधरवडा सुरू आहे. पितृपक्षात पितरांचे स्मरण करून त्यांच्या नावे श्राद्ध तर्पण विधी केला जातो. भाद्रपद महिन्यातील वद्य चतुर्थीला संकष्टीचे व्रत आपण साजरे करणार आहोत. ही चतुर्थी एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भाद्रपद महिन्याच्या पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी आहे. गणेशाची शाश्वत भक्ती लाभण्यासाठी गणपती उपासक प्रत्येक महिन्यातील संकष्ट चतुर्थीला गणेशाचे व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीला घरोघरी गणरायाचे आगमन होते. कुळाचार कुळधर्माप्रमाणे गणपती बाप्पाचे पूजन सेवा करून जड अंतःकरणाने गणपती बाप्पाला निरोप दिला जातो. त्यामुळे पितृपक्षात येणाऱ्या संकष्ट चतुर्थीला पुन्हा एकदा बाप्पाची सेवा करण्याची संधी आपल्याला प्राप्त होते. पितृपक्षातील संकष्ट चतुर्थी महत्त्वाची मानली जाते. हिंदू धर्मात प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थी साजरी केली जाते. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने सर्व संकटे दूर होतात असे मानले जाते. या दिवशी गणेशाच्या पूजेला खूप महत्त्व आहे. याच्या साहाय्याने गणपती बाप्पा आपल्या भक्तांचे सर्व दुःख दूर करून त्यांच्या जीवनात सुख, समृद्धी आणि भरभराट घेऊन येतो अशी धार्मिक श्रद्धा आहे. संकष्टी चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकतो. गणपती बाप्पा हे आबालवृद्धांचे आराध्य दैवत, ते सर्वांना आदर्श वाटणारा असा देव आहे. प्रत्येक संकष्टीला गणेश भक्त आपापल्या परीने आणि पद्धतीने गणपती बाप्पाला भजन पूजन करतात. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी कोट्यवधी गणेश भक्त या दिवशी उपवाससुद्धा करतात. आता पाहूया संकष्टी चतुर्थी कधी आहे. पंचांगानुसार भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी वीस सप्टेंबर रोजी रात्री नऊ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होते आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी सहा वाजून तेरा मिनिटांनी संपते. त्यामुळे उदयतिथीनुसार एकवीस सप्टेंबर रोजी पितृपक्षातील संकष्टी चतुर्थी म्हणजे उद्या साजरी केली जाणार आहे. या दिवशी हर्षण योगाचाही योगायोग आहे. शुभ कार्यासाठी हर्षण योग सर्वोत्तम मानला जातो.
एकवीस सप्टेंबर म्हणजे उद्या रोजी सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी ते बावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून अठरा मिनिटांपर्यंत हर्षण योग राहील. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतो अशी मान्यता आहे. मात्र चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी अवश्य अर्पण करावी असे सुद्धा म्हटले जाते. आता पाहूया हे व्रत कसे करावे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. दिवसभर उपवास करावा. गणपती बाप्पाची षोडशोपचार पूजा करावी. शुद्ध पाण्याने गणपती बाप्पाच्या मूर्तीचा अभिषेक करावा. अभिषेक करतेवेळी अथर्व शीर्ष पाठ असल्यास एकवीस वेळा आवर्तन करावे, अन्यथा ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप जरूर करावा. यानंतर फुले फळे अर्पण करावीत. धूप दीप नैवेद्य अर्पण करून श्री गणेशाचे नामस्मरण करावे. गणपती बाप्पाला मोदक किंवा लाडू प्रसाद म्हणून अर्पण करावा. सर्व देवी देवतांसह श्री गणेशाची आरती करावी. प्रसाद ग्रहण करून त्याचे वाटप करावे. यानंतर रात्री चंद्रोदयाची वेळ पाहावी आणि धूप दीप लावून गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन चंद्राला अर्घ्य द्यावे आणि गणपतीची आरती म्हणून जास्वंदाची फुले आणि दुर्वा वाहून उपवास सोडावा. अगदी शक्य नसल्यास एकदा तरी भक्तिभावाने अथर्व शीर्ष जरूर म्हणावे अथवा श्रवण जरूर करावे. आता पाहूया पितरांना प्रसन्न करण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी कोणते उपाय करावेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती आणि पितरांची पूजा करावी. या दिवशी गणपती बाप्पाच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. श्री गणेशाची पूजा केल्यानंतर पितरांना तिलांजली अर्पण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. पितरांची पूजा करताना त्यांना फळे, मिठाई, कपडे इत्यादी त्यांच्या आवडत्या वस्तू अर्पण कराव्यात. यावर पितर प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हनुमान चालिसा किंवा सुंदरकांडचे पाठ पठण जरूर करावे. असे मानले जाते की हनुमानाच्या कृपेने सर्व संकटे दूर होतात आणि आपल्या पितरांच्या आत्म्यांना शांती मिळते. या दिवशी हनुमान चालिसा किंवा सुंदरकांड पठण केल्याने पितर प्रसन्न होतात. पठणानंतर पितरांना पीठ, तीळ आणि गूळ अर्पण जरूर करावे. संकष्टी चतुर्थीचा दिवस हा पितरांचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्वात शुभ मुहूर्त आहे. या दिवशी हे उपाय केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात आनंद मिळतो. पितरांना प्रसन्न केल्याने घरात सुख शांती नांदते. या दिवशी गणेश चालिसाचे पठण करणेही खूप शुभ मानले जाते. आता पाहूया संकष्टी चतुर्थीला मुलांच्या भाग्योदयासाठी, त्यांच्या यशासाठी कुठले उपाय करावेत. तर मुलांच्या भाग्योदयासाठी, मुलांच्या कल्याणासाठी या दिवशी आपल्या मुलांना सोबत घेऊन ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप जरूर करावा किंवा जमल्यास कमीत कमी अकरा माळा जप जरूर करावा. त्यानंतर मुलांच्या हातून बाप्पाला दुर्वा आणि लाडूचा प्रसाद म्हणून अर्पण करावे आणि नंतर तो प्रसाद ग्रहण करावा. तसेच मुलांच्या आरोग्यासाठी, मुलांचे आरोग्य सतत खराब होत असेल तर या दिवशी गणपती बाप्पासमोर चारमुखी दिवा जरूर लावावा. तसेच बाप्पाला मोदक किंवा लाडूचा नैवेद्य जरूर अर्पण करावा आणि ओम गं गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप जरूर करावा. तसेच धनलाभासाठी धनलाभासाठी या दिवशी श्री गणेशाची आराधना करावी. गणपती बाप्पाला दुर्वांची माळ आणि मोदकाचा नैवेद्य जरूर अर्पण करावा. त्यानंतर श्री गणेश स्तोत्राचे पठण जरूर करावे. तर मंडळी, तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंट जरूर करा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.